चोपडा शहरात मोठी खळबळ पोलीस निरीक्षकांच्या असभ्य वर्तनाविरोधात सर्वपक्षीय नागरिकांची जोरदार आंदोलनाची घोषणा महिलांचा संतापसळला कारवाईची मागणी जोर धरते नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर चोपडा शहरात धक्कादायक वादंग पोलीस निरीक्षकांनी महिलांसोबत असभ्य भाषा वापरली असा गंभीर आरोप नागरिकांनी केलाय शहरात रांगोळीवरून झालेल्या वादाला सुरुवात झाली आणि पोलीस निरीक्षकांनी केलेल्या अवमानास्पद भाषेमुळे महिलांचा रोष ओसंडून वाहू लागला यामुळे मोठ्या संख्येनं नागरिक महिला आणि युवक थेट चोपड्यातील पोलीस उपविभागीय अधिकारी अण्णासाहेब घोलप यांच्या कार्यालयात धडकले नागरिकांच्या या तक्रारीनंतर एस डी पी ओ घोलप यांनी जनतेच्या भावना ऐकून घेतल्या आणि चौकशी करून योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलंय सदर प्रकरणी सर्व महिला पुरुष आणि समाज कार्यकर्त्यांनी पोलीस निरीक्षकावर कडक कारवाई व्हावी अशी ठाम मागणी केली कार्यालयाच्या बाहेर तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं

साहेब आले सकाळी तिथे बायांनी रांगोळ्या काढलेल्या होत्या मी फक्त उभा होतो तिथं दुर्गा माता दौडीत होती वाट बघत होतो आले कोणत्या माधर शोध नाही कोणत्या आराम कोण एकदम असतील म्हणजे आई बाई निवडणं शिवाजी शिवगाड एक मिनिट आहे बोलू दिलं मग मी त्याच्यावर ऐका ना मी त्याच्यावर बोललो त्यांना की साहेब महिलांनी काढलेलं आहे म्हटलं तुम्ही शिवाजी म्हणलं का तुमची इच्छा नाही पुसायची घ्या म्हटलं मी पुसून देतो ते अशी पुसल्या साहेब हां घ्याच मला आणि त्याच्यानंतर पण आश्वासनानंतर नागरिक शांतपणे घराकडे रवाना झाले चोपड्यातील या घटनाक्रमामुळे शहरातील वातावरण चांगलंच तापलंय ता आले आमच्या आले गडी मध्ये हा झेंडा टाका मग मुलं होते बाहेर लहान लहान मुलं मी रांगोळीचा डबा घेऊन पुसायला जातच होती तेव्हापर्यंत ते म्हणे भारतांना माझ्या स्वतःना मस्ती आली पाकिस्तानमध्ये जाऊन मस्ती करायला म्हणे इथे काम मस्ती करता म्हणे लगेच मोटरसायकल वर उतरले आणि आले लांब पर्यंत आले ते तुम्ही कशासाठी आले होते मग आता काय मागणी तुमची

सकाळी दुर्गा रोजचा कार्यक्रम असताना पोलिसांनी काहीतरी असेल त्यांना बोलले त्याच्याबद्दल अशी तक्रार होती त्यांचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही ऐकली असं त्याच्यामध्ये काय असेल तर चौकशी करू खरा प्रकार असेल तसं विश्वास विश्वासवाडे सक्षम पोलीस टाईम्स न्यूज एकशे बारा चोपडा